मॅडम, आदिवासी समाज हा मुळामध्ये अत्यंत प्रगत समाज आहे. त्याची स्वतःची एक पारंपरिक व्यवस्था आहे. पण आधुनिकतेच्या झपाट्यात हा समाज काहीसा मागे पडलेला दिसतोय. मात्र आता ही दरी भरून काढत सरकारनं आदि कर्मयोगी अभियान हाती घेतलंय. या अभियानाबद्दल काय सांगाल?
मुळात आदि कर्मयोगी हे अभियान हे धरती आबा अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मागील वर्षी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान महोदयांनी धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियान हे भगवान बिरसा मुंडा म्हणजे भगवान बिरसा मुंडांना धरती आबा या नावानी पण संबोधलं जायचं, त्यांच्या नावानी हे अभियान सुरू झालं, ज्यामध्ये आदिवासी बहुल गावांमध्ये त्यांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने पुढील पाच वर्षामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने पावले उचलायची आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून हे आदि कर्मयोगी अभियान हे सेवा पर्व म्हणजे सतरा सप्टेंबर पासून सुरू झालं आणि त्याची जी परिणिती आहे ती दोन ऑक्टोबरच्या ग्रामसभांमध्ये गाव विकास आराखडा म्हणजे आदिवासी गावांच्याच जे स्वप्न आहे त्यांच्या गाव विकासाचं ते जे विजन आहे ते विजन आपल्या बंधू भगिनींनी स्वतः लिहून काढायचं आहे, स्वतः ते ग्रामसभेमध्ये मंजूर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं हे अभियान म्हणजे आदि कर्मयोगी अभियान. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचं फार उत्तम पद्धतीने या अभियानाची अंमलबजावणी सुरू आहे.
आपण उल्लेख केलाच त्याप्रमाणे पंतप्रधानांनी सतरा सप्टेंबरला मध्य प्रदेशातून या अभियानाची घोषणा केली होती. या मोहिमेअंतर्गत सरकार, प्रशासन थेट आदिवासींपर्यंत पोहोचलंय.
हो,
हे आदिवासी विकासासाठीचं जगातलं आजवरचं सर्वात मोठं अभियान मानलं जात आहे. एक लाख आदिवासी पाडे किंवा गावातल्या अकरा कोटी आदिवासींपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट प्रशासनानं कसं काय साध्य केलं आहे?
आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक कोटीपेक्षा जास्ती जनता ही आदिवासी समाजातली आहे आणि महाराष्ट्रातल्या तेवीस जिल्ह्यांमध्ये आदि कर्मयोगी हे अभियान सतरा सप्टेंबर पासून सुरू झालेलं आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये केवळ नागरिकच नाही तर शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचा देखील ह्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. यापूर्वी अनेकदा असं बघितलं जायचं की योजना राबवल्या जात होत्या, पण त्याचं जे कन्व्हर्जन्स आहे म्हणजे सगळ्या विभागांनी एकत्रित येऊन गाव हे केंद्रबिंदू मानून सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे त्या गावाकडे लक्ष देणं ह्या आदि आदि कर्मयोगी या अभियानाचा गाभा आहे. आणि त्याकरता सगळे अधिकारी कर्मचारी यांचं गेल्या दोन अडीच महिन्यांपासून एक इंटेन्सिव्ह ट्रेनिंग हे घेण्यात आलं आणि हे ट्रेनिंग राज्य स्तरावरील मास्टर ट्रेनर्स तयार करण्यात आले. त्या मास्टर ट्रेनर्सनी डिस्ट्रिक्ट मास्टर ट्रेनर्सचं ट्रेनिंग घेतलं, ब्लॉक मास्टर ट्रेनर्सचं ट्रेनिंग घेतलं आणि त्यानंतर मागील महिन्याच्या वीस तारखेपासून प्रत्येक गावागावामध्ये आधी सहयोगी आणि आधी साथी असं कम्युनिटी केडर म्हणजे गावातलेच तरुण तरुणी असतील, गावातले अधिकारी कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच, आशाताई ह्या सगळ्यांना देखील आदी कर्मयोगी म्हणजे काय तर ह्याचा ह्याच्या बाबतीमध्ये ह्याची माहिती देण्यात आली आणि त्याचं प्रशिक्षण देण्यात आलं.
आदि कर्मयोगी म्हणजे सरकारी व्यवस्थेमध्ये निस्पृहपणे आणि झोकून देऊन आदिवासी समाजाच्या उन्नतीकरता काम करणारे अधिकारी कर्मचारी म्हणजे आदि कर्मयोगी हे होत. आणि ह्या आदि कर्मयोगींनी गावा गावकऱ्यांच्या मदतीने गाव विकास आराखडा तयार करायला घेतला आणि दोन ऑक्टोबरच्या ग्रामसभांमध्ये बहुतांश ठिकाणी हा ग्रामविकासाचा जो आराखडा आहे त्याला ग्रामसभेने मंजुरी दिलेली आहे. अशा पद्धतीने हे फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासी बहुल गावांमध्ये हे अभियान राबवण्यात आलं.
म्हणजे प्रशासन थेट लोकांना.